जय शिवराय. आज मी आहे तळगड किल्ल्याच्या ट्रेकवर, जिथून ह्या किल्ल्याच्या ट्रेकची सुरुवात होती त्यात आत्ता मी आलो आहे. इथे गाडी पार्क करून इथून आता मी ट्रेकला सुरुवात करणार आहे. आता आठ वाजून तेवीस मिनिटांनी हा ट्रेक मी चालू करत आहे. अतिशय सोपा हा ट्रेक आहे.
सोळाशे अठ्ठेचाळीसमध्ये शिवाजी महाराजांनी तळगड आदिलशहाकडून जिंकून घेतला.
तळगड किल्ल्यावर जाणारी पायवाट ही पूर्णपणे मळलेली आहे. तसेच जागोजागी इथे पायऱ्या आहेत. पाचच मिनिटे पायऱ्या चढून आल्यानंतर आपल्याला इथून वरती जायचे आहे. तेथे एक तोफ आहे, इथे पण एक अजून एक तोफ आहे. पहिल्यांदा आपण हे दोन तोफ बघू आणि मग वरती जाऊ.
सोळाशे एकोणसाठमध्ये अफजलखानाच्या स्वारीच्या वेळी सिद्दीने तळगडाला वेढा घातला होता, पण अफजलखानाच्या पराभवाची बातमी कळाल्यावर सिद्दीने वेढा उठवला.
तेथील पहिली तोफ बघून आता मी ह्या दुसऱ्या तोफेपाशी आलेलो आहे. आणि गडावर जाण्यासाठी आपल्याला इथून आपल्याला पुढचा प्रवास चालू ठेवायचा आहे तसा.
पुरंदरच्या तहामध्ये महाराजांनी जे बारा किल्ले स्वतःकडे ठेवले होते त्यामध्ये तळगड हा एक होता. शिवाजी महाराजांच्या निधनानंतर हा किल्ला सिद्दीकडे गेला.
तेथील बुरुजातून आत आल्यानंतर आता आपल्याला किल्ल्यावर जाण्यासाठी ह्या उजवीकडच्या वाट्याने पुढे जायचे.
ऑक्टोबर महिना असल्याने सगळीकडे गवत माजलेलं आहे, त्यामुळे येताना सावकाश यावे. तिथे खाली पण एक बुरुज आहे आणि तिथे कसं जायचं रस्ता शोधावा लागेल. आणि आठ तेवीसला ट्रेक चालू केल्यानंतर आत्ता आठ बेचाळीसला जवळपास वीस मिनटात आपण किल्ल्यावर येऊन पोहोचलो आहे. हनुमान महाद्वार. दरवाजाच्या बाजूलाच एक इथे पाण्याचं टाका आहे. मला वाटतं आता इथून तसं तिथून वरती गेल्यावर आपला किल्ल्याच्या वरती प्रवेश होईल. तिथून तसं आल्यानंतर आता ह्या तटबंदीच्या बाजूने ह्या गवतातून जाणाऱ्या पायऱ्या आहेत. गडावर भेटलेली मला ही तिसरी तोफ.
तोफेपासून इथून वरती गेल्यावर आता आपला गडात प्रवेश होईल. आणि अशा प्रकारे आपण किल्ल्याच्या वर येऊन पोहोचलो आहे. येथे आल्यानंतर पहिल्यांदा आपण उजवीकडील तो परिसर बघून घेऊ. तो निशाणी बुरुज आहे. येथे एक मंदिर आहे आणि इथे कुठेतरी एक कबरींचा समूह पण आहे. किल्ल्यावर गवत खूप माजलेलं आहे, त्यामुळं पाय टाकताना सावध पाय टाकावा लागणार आहे. निशाणी बुरुज बघून आपण आता गडाच्या पश्चिम बाजूला जाऊ आणि तेथील वास्तू बघून येऊ. बोर्डच्या बाजूने सरळ पश्चिमेकडे येतानाच उजवीकडे हे पहिलं पाण्याचं टाका आहे आणि तेथे पण मला वाटते काही पाण्याचे टाके असतील.
त्या बाजूने अतिशय घनदाट गवतातून वाट काढत मी आत्ता शिवमंदिरापाशी पोचलो आहे. येथे काही पाण्याची टाकी आहेत आणि येथे पण पाण्याची टाकी आहेत, पण गवत जास्त असल्यामुळे जास्त काही एक्सप्लोर करता येत नाही आहे. महादेव मंदिराच्या बाजूलाच येथे एका लाईनीत पाण्याची बरीचशी टाकी आहेत तिथपर्यंत. महादेव मंदिराच्या बाजूला हा जो बुरुज आहे तिथे एक शौचकूप आहे आणि ते बघण्यासाठी आता मी ह्या गवतातून वाट काढत पुढे जाणार आहे. इथे जर तुम्ही बघितलं तर ह्या बुरुजात ते शौचकूप आहे, पण त्यात आता सध्या हत्यार ठेवले आहे दुर्ग संवर्धनाची, घमेली वगैरे. तिकडचं शौचकूप बघून महादेव मंदिराच्या बाजूने आता आपण आपला हा प्रवास पुढे चालू ठेवणार आहोत. ह्या टाक्यांच्या बाजूला इथे एक खांबटाका आहे आणि हे सुकलेलं आहे थोडंसं. टाक्यांच्या बाजूला गडावर असलेली ही सर्वात मोठी वास्तू.
पुढचा किल्ल्याचा प्रवास मला वाटतं या तटबंदीवरून करायला हरकत नाही, कारण खाली भरपूर गवत असल्यामुळे स्पीड थोडंसं कमी होतं चालण्याचं, कारण सावकाश बघून जावं लागतं.
सतराशे पस्तीसमध्ये पहिल्या बाजीरावांनी हा किल्ला जिंकला. अठराशे अठरामध्ये जनरल प्रार्थरने हा किल्ला जिंकून घेतला.
इथे जर तुम्ही खाली बघितलं तर येथे पण एक अजून शौचकूप आहे. आणि त्या ठिकाणी तिथे खाली तटबंदीमधील दुसरं शौचकूप आहे. पण खाली गवत जास्त असल्यामुळे मी खाली जाणार नाही. आठ तेवीसला हा ट्रेक चालू केल्यानंतर आत्ता जवळपास साडेनऊ वाजता मी किल्ल्याच्या शेवटच्या टप्प्यावर येऊन पोहोचलो आहे. इथून आता मला खाली जायला अजून अर्धा तास लागेल, त्यामुळे एक तास हा किल्ला बघून होऊ शकतो पूर्ण आणि खाली जायला अजून वेळ.